माहेश्वरी साडी उद्योग. इंदोरची राणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर त्यांनी कापड उद्योगात जे योगदान दिले आहे ते अतुलनीय आहे. माहेश्वरमध्ये हातमाग उद्योग आधीपासूनच होता. अहिल्याबाईंनी 18व्या शतकामध्ये सुरतवरून काही उत्तम कारागीर माहेश्वरला बोलावले व त्यांच्याकडून राजघराण्यातील महिलांसाठी तसेच भेट म्हणून देण्यासाठी साड्या बनवून घेतल्या. हे सर्व कारागीर पुढे माहेश्वरमध्ये स्थायिक झाले, कारण त्यांचे काम, त्यांनी विणलेल्या साड्या ही महिला वर्गाची प्रथम पसंती होऊ लागल्या. अहिल्याबाईंनी या सुरतेच्या कामगारांना स्थानिक लोकांना नवीन तंत्रे व कला हे शिकवण्यासाठी प्रोत्साहित केले. सुरुवातीस या साड्या रेशीम याच धाग्यापासून बनवल्या जात, ज्यात चौकटीच्या विणकामाबरोबर जरीची किनार, जरीचा पदर अशी वेगळी वेगळी विणली जाऊ लागली. परंतु या साड्या राजघराण्यातील स्त्रियांनाच उपयोगी होत्या. कालांतराने यात सुती धागा वापरला जाऊ लागला आणि मग सामान्य घरातील स्त्रियांच्याही पसंतीस या साड्या उतरू लागल्या, ज्यामुळे कारागिरांना अधिक काम मिळू लागले. अशा प्रकारे माहेश्वरी साडी रेशीम व सुती अशा दोन्ही प्रकारात विणली जाऊ लागली. सुती कापडामुळे या साड्या सर्वच ऋतूत वापरण्यायोग्य होऊ लागल्या आणि रेशमी धाग्यामुळे या साड्यांची चमक काही औरच दिसू लागली. या साड्या नेसायला सोप्या, सरळ व वापरायला आरामदायक होत्या. प्रथमतः ही साडी एकाच रंगाची किंवा प्लेन म्हणू अशा प्रकारात असे. तिला आकर्षक बनवण्यासाठी सोनेरी अथवा भिन्न भिन्न रंगांची किनार त्यावर विणली जाऊ लागली. असे म्हणतात की माहेश्वर साडीची किनार नर्मदा मैयाच्या लाटांच्या सारखी व त्यावर माहेश्वरच्या राजवाड्याचे नक्षीकाम असे. तसेच मंदिरांच्या घुमटाचीही नक्षी साडीवर कोरलेली असे. देवी अहिल्याबाईंच्या काळात व पुढे अनेक दशक नऊवारी साडीच विणली जात असे. किनार, पदर, बुट्टे यात अनेक परिवर्तने दिसू लागली. रुईच्या फुलांची किनार ही माहेश्वरी साडीची सर्वात जुनी नक्षी मानली जाते. नंतरच्या काळात चटई बॉर्डर, लाटांची बॉर्डर, कैरीची बुट्टी, टोकदार पदर, साखरेचा दाणा यासारख्या बॉर्डर व नक्षी या साड्यांवर विणल्या जाऊ लागल्या. 2012ला माहेश्वरी साडीला GI हा टॅग पण दिला गेला. साड्यांचे वैशिष्ट्य किंवा महत्त्व वाढवण्यासाठी भौगोलिक संकेतांचा महत्त्वाचा वाटा आहे.
साड्यांची गुणवत्ता वाढवणे, किंमत कमी ठेवणे यासाठी नवनवीन प्रयोग केले जातात. आजही अनेक विणकरांना सेवा केंद्रामध्ये प्रशिक्षण दिले जाते. सरकारकडून अनेक रोजगारांद्वारे कर्जही उपलब्ध करून दिले जाते. साडीसाठी रेशमी धागा बेंगलोरवरून येतो, सुती धागा हा कोइंबतूरवरून येतो आणि जरीचा धागा हा सुरतवरून येतो. माहेश्वर साडी ही देवी अहिल्याबाईंनी हातमाग उद्योगाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे.